अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी अभिजित मोरले. जस्ट मी थोडं गावाकडे आलो होतो माझ्या सोमनपल्लीला आणि इथे येताना कोणसरी लगेचच अ, माझ्या गावापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. आणि मी इथे आलं असता मी बघितलं माझ्या घराचं काम पण चालू आहे गडचिरोलीला. मला रेती मिळत नाही, पण या ठिकाणी बघा, आता मी बॅक कॅमेराने दाखवत आहे. हे थोडंसं ओपन फ्लो करतो किंवा बघा थोडंसं कॅमेरा मी हे करतो. इथे खूप सारी रेती, हे कंपनी आहे लाईट मेटल कंपनी. हे रेतीचं इथं खूप सारं चालू आहे. रोजच्या रोज ट्रका येतात आणि असं कळलं की मला त्या ट्रका अ, गोदावरी नदीच्या आहे, जे आपल्या सिरोंच्यापासून वगैरे येत असतात. आता कुठून येतात काय माहीत नाही. इतकं पेंडिंग रेती इथे या ठिकाणी दिसत आहे बघा. ही बघा, ही पेंडिंग रेती आहे. मी तुम्हाला थोडं बॅक कॅमेराने दाखवतो, एक मिनिट. सॉरी, हे मला रेती ही रेती दिसत आहे बघा. हा, हे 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 रेतीचं हे बघा, हे हे रेती आहे. हा, हे पूर्ण असे फ्लॉवर लावले आहेत आणि पूर्ण हे रेती दिसत आहे. हे रेती बघा, हे रेती बघा, हे पूर्ण रेतीचं काम चालू आहे. इथं पूर्ण कन्स्ट्रक्शन चालू आहे. पण आमच्या गरिबासाठी मात्र घर बांधायला आमच्याकडे रेती नाही आहे. हे बघा, हे ट्रका चालल्या. बस बस, हा लाईट मेटल कंपनीच्या ट्रक आहेत ह्या सगळ्या. हां, अशोक लेलँडच्या ट्रक आहेत बघा. हे सगळं ह्या कंपनीचा परिसर आहे. जस्ट मी कोनसरीला आहे आणि कोनसरीवरून मी बोलत आहे. ठीक आहे, इथून लगेच पाच किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे. आमचे गावसुद्धा एम I D सीत जाण्याचं सगळं हे हे सगळं हे सगळं कन्स्ट्रक्शन आहे. कंपनीचा परिसर आहे हा. हा सगळं बघा, हा हा पूर्ण गावाचा सत्यानाश करून ठेवला या कंपनीवाल्यांनी. आणि अं, सगळं हे चालू आहे सगळं. अं, हे बघा, हे हे इकडे शेत्याचं सत्यानाश झालं आहे सगळं. सगळे शेत्या सत्यानाश झालं, सगळे माणसांना उद्ध्वस्त केलं. आणि यांना दहा बारा हजारावर कामावर ठेवतं या पोरांना. हां, किती आता पेमेंट किती आहे आपल्याला? पेमेंट किती आहे म्हटलं आपल्याला? हो हो पेमेंट किती आहे म्हटलं आपल्याला? तेरा हजार रुपयावर काम करायला हा व्यक्ती बिचारा. हां, गावात शेती वगैरे गेली आहे का? शेती गेली का? हा, पंधरा हजार भेट. शेती गेली का? हा ना, शेती गेली. पंधरा हजार रुपयावर याला कामावर ठेवलं. जे आमचा एका एकरचे पंधरा हजार रुपये ठेक्याने भेटतात. हा हा, बघा <clears throat> किती दयनीय अवस्था आहे ही. हा, आणि हे रेती बघा, इथं इतकं चांगलं पेंडिंग करून ठेवलं आहे. अंदरचं काम सगळं चालू आहे. आणि आमच्या गोरगरीब माणसासाठी, आमच्या सर्वसाधारण कष्ट करणाऱ्या लोकांसाठी आज घर बांधायला बेघर आले. बेघर आले हे कोणाकडून? शासनाकडून बेघर आले आहेत. बट शासनाकडून बेघर आल्यानंतरही मग शासनाच्या बेघरसाठी मग आम्हाला रेती का बरं अवेलेबल नाही? मग रेतीचे घाट बंद आहेत, रेतीचं सगळं बंद आहे. हां, आमच्या सगळं रेतीचं सगळं प्रोडक्ट बंद आहे. हे सगळं आमचं बंद का? मग आम्हाला घर बांधायसाठी, विटाई जुळायसाठी आम्हाला रेती नाही. मग कंपनीला रेती येत कुठून आहे? आज नदीमध्ये इतका पाणी आहे. हा, नदी सगळ्या वाहून चालल्या, रेती सगळी वाहून चालली. मग रेती म नदीमध्ये प- रे रेती नसताना मग ही रेती अशी कशी काय पडली आहे इतकी?
नाही द्या ना आमच्या शेजारच्या लोकांना घर बांधण्यासाठी द्या ना, बेघरासाठी द्या ना. हे का बरं नाही देऊ शकताय? हा, नुसतं बेघराचे पैसे खातात, तेही एक वीस लाख रुपये, एक लाख वीस हजार काहीतरी समथिंग भेटे, त्याच्यातही मग त्या बाबूला द्या, चपराशाला द्या, याला द्या, त्याला द्या, हां पन्नास हजार भेटे. आणि इथं मी स्वतः घर बांधलं, मी आठ हजार रुपये ट्रिप, ट्रॅक्टरची ट्रिप आठ हजार रुपये ट्रिपने मी रेती विकत घेतल्या, ते नाल्याची कुठून तरी चोरचार करून त्यांनी आणून दिली मला. माझ्या कामासाठी अडला हरीनं गाढवाचे पायधरी असं काम चालू आहे. आणि ह्या कंपनीमध्ये आज इतकी बारीक बारीक रेती इथं दिसत आहे. बघा बघा, हे बघा, हे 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 लाईट मेटल कंपनी, हां कोनसरीचे. म्हणजे तुम्ही आमच्यावर अमानुष हल्ला करत आहेत आणि आमच्यावर सगळा तुम्ही अन्याय करत आहेत. मग याचा न्यायाधिकारी कोण? हां, कुठे गेला तो भाजपा, कुठे गेला तो काँग्रेस, कुठे गेला तो शिवसेना? नुसतं आंदोलन करा ना, आमच्यासारख्या गरिबावर लात मारून आमच्या पोटावर पाय ठेवून तुम्ही आमची पूर्ण शेकून घ्या सगळे. हां, नाही हे राजकारणी, हे भिकारचोत, हे इतरचे आमच्या गावातले सरपंच, उपसरपंच, आमच्या गावातले हे हे जिल्हा परिषद सदस्य, हां पंचायत समिती सदस्य, हां हे यांच्या मागं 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 फिरतात आणि हे सगळे विको आहेत, साले भिकारी आहेत. आणि त्यांच्या मागे फिरून हे सगळे आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माणाचा फक्त प्रयत्न करतात. हां, नाही हे तिथून करतात. हे बघा, हे डस्ट बघा, हे डस्ट बघा, हे रोड बघा, हे कंड कंडिशन बघा, हे गावातली कंडिशन काय आहे. हां, हे बघा, हे रस्त्यावर सेकंड गाडी गेल्यावर गाडी मिळत नाही, एवढे बेकार कंडिशनमध्ये ही सिच्युएशन चालू आहे. नाही हे आमचे हे काका भाऊ इथं काम करत दहा ना बारा हजारावर काम करत आहेत, कुठं कंपनी नोकरी नाही दिली, ठेकेदारी काम करून घेत आहेत, हे ह्या जागा आमच्या हस्तगत करत आहेत. हां, अरे चांगला जॉब तर द्या, चांगलं काम तर द्या. हां, आणि ते बिहारनं, राजखंडचे ना यू पी बिहारचे लोक आणून इथं त्यांना कामावर लावले, त्यांना एक तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये पेमेंट देऊन राहिले आहेत. हां, नाही हे हे कंपनीचा हा कंपनीचं फक्त लाईट मेटल्स कंपनी हे फक्त नामधारी आहे, कामधारी हा पूर्ण शासन आहे. आणि हे शासन सगळं जबाबदारी करून, कारण की हे कंपनी शासनाच्या अधीन होऊनच हा सगळा जो गेम प्लॅन आहे हा सगळं त्यांचा आणि त्यांचाच आहे. कारण या ठिकाणी शिंदे ठाकरे गटाला गड गडवण्यामागं ठाकरे गटाचं राजकारण या ठिकाणी दाबल्या गेलं आणि मग नंतर जो शिंदे गट आला आणि त्याच्यानंतर जो देवेंद्र फडणवीस आहे, आपल्या गडचिरोली जिल्ह्याचं अस्तित्व नसताना इथं पालकमंत्री बनून या ठिकाणी संपूर्ण अस्तित्व निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि संपूर्ण हे सुरजागडचं खदान काढून सुरजागडचं खदान काढून नंतर मग त्या ठिकाणी आलेलं सगळं हे संपूर्ण आपल्या कोनसरी प्लॅन्टमध्ये त्यांनी सगळं ओपन केलं आहे. आता पुन्हा इतर जागा इथं गेल्या गेलेल्या आहे. दहा ना बारा लाख रुपयामध्ये गावातले लोक जागा विकल्या जात आहे आणि हे आमचे फक्त हे असेच दहा बारा हजारामध्ये लोकांना फक्त आपला समजूतदारीपणाने बस तेवढं तेवढंच कामं करून घेतलं जात आहे. आणि एवढं भयानक अन्याय, चार दिवसांनी हे लोक चिडून जाणार जाणार आहे आणि हा सगळ्या लोकांचा सत्यानाश होणार आहे. यांची जे पहिला माणूस शंभर वर्ष जगत होता ना, पन्नास वर्ष जगण्यासाठी इथं बेकार कंडिशन आहे. आणि ह्या कंपनी संपूर्ण सत्यानाश करून ठेवला ह्या गावातलं आणि आमच्या शेजारपाजाराचा.
मला फक्त मला सगळ्यात मेन मुद्दा आहे, हे रेती इथं आली कशी? आज एवढा पावसाळा असताना इथं इथे कोरडी रेती कशी? बस मला हा सगळ्यात मुद्दा आहे. आणि माझ्या हा रेतीचा प्रश्न, मला घर बांधायला माझ्याकडे नाही, बेघर आले आम्हाला बेघरासाठी आम्हाला रेती बांधायला अं, म्हणजे घर बांधायला आम्हाला विटे जुळायसाठी आमच्याकडे रेती नाही, घाटं बंद आहेत. मग यांच्या कोणत्या जातात घंटा चालू आहे, इथे रेती पडली कंपनीमध्ये. हा एवढा पाऊस चालू असताना इथं का चालू आहे? कोणत्या रे कोणत्या नदीमध्ये आता सध्याच्या कंडिशनमध्ये कोणत्या नदीवर रेती आहे मला सांगा. वैनगंगेवर आहे, प्राणहितावर आहे, गोदावरीवर आहे, हां पैनगंगावर आहे, वैनगंगावर आहे. रेती कुठं आहे? भीमा नदीवर आहे, कृष्णा नदीवर. रेती कुठं आहे? मग बिना रेती कुठं असताना यांच्याकडे एवढी रेती कशी उपलब्ध आहे? बस मला एवढं सांगा. ओके, चला, मी अभिजित मोरले, एम स्पर्धा परीक्षा केंद्र गडचिरोली. कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर आहे nine eight nine zero double three zero one double four.